पूर्वी विधानसभेच्या मुद्द्याला सुरुवातीला हात घातला होता आणि आज छत्रपती संभाजी नगर मोर्चा निघतोय त्या मोर्चात तुम्ही सुद्धा सहभागी होत आहे एकंदरीत संपूर्ण प्रकरणावर आणि मोर्चावर काय भूमिका आहे तुमची खरं तर मोर्चा, मोर्चा काढावा लागतो न्याय मागण्यासाठी हे दुर्दैव आहे संतोष देशमुख हत्या नऊ डिसेंबरला घडलेली हत्या आज एकोणावीस जानेवारी आहे दिवस तपास होतोय काही जणांना अटक झाली मधल्या काळात आरोप होते त्याच्यातले लोक जे जे आहे आरोपी फेवर करणारे आहेत काही लोकांमध्ये बदल झाला निश्चित वाल्मी कराड यांच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला मोक्का लागू केला परंतु दररोज वेगवेगळ्या नव्या माहिती येत आहेत त्यांची संपत्ती एवढी प्रचंड कुठं कुठं पुण्याला मुंबईला कोणी तर म्हणता अमेरिकेत आता आपल्याला ते माहिती नाही पण पुण्याचं तर एकदम क्लिअर क्लिअर आले अनेक ठिकाणी शेती प्रचंड आहे पोलिसांचा तपास होत असताना इन्कम टॅक्स वाल्यांना ईडी वाल्यांना असं थोडस वाटलं नाही का अजून या सगळ्या आर्थिक बाबीचा सुद्धा तपास व्हावा एवढी मोठी कोट्यवधींची संपत्ती असताना ही कुठून आली काय आली कोणाच्या माध्यमातून आली मधल्या काळात संपत्तीच्या ट्रान्सफर झाल्या वेगवेगळ्या नावावर कोणाच्या होत्या आणि मला वाटतं या सगळ्या ह्याच्यात अजूनही राज्य सरकार बना कर धनंजय मुंडे आणि त्यांचा सहकारी जवळच असल्यामु त्याला वेगळ्या पद्धतीनं न्याय आणि बाकीच्या वेगळ्या पद्धतीनं न्याय आज एवढं घाबाळ वेगवेगळ्या पद्धतीनं था। सापडत असताना एखादा इन्कम टॅक्सवाला गेला त्याच्याकडे गेला बाकी ज्या ठिकाणी ईडी तर दहा लाख आणि पाच लाखाच इकडं तिकडं झालं तर लगेच नोटीस जाते त्यांची परंतु मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं तपास होत असताना मी आजही अजून म्हणतो की हा तपास होत असताना मग जनतेला किंवा त्या नातेवाईकांना काय माहिती होत नाही ईडीच्या अधिकारी ना। देणार राज्याच्या किंवा द्यावा डीजीने द्यावा याची माहिती तर द्यावी नेमकं काय उद्या सगळ्या कसऱ्या संपतील आणि मग तुम्ही माहिती द्या ना काही माहिती आली नसेल आणि कोणाकडे असेल तर ती मिळेल ना तुम्हाला अधिकारी वगैरे नाही त्यांना त्यांच्यावर बंधनाची काही हरकत नाही पण राज्याचे गृहमंत्री देऊ शकतात म्हणून मला असं वाटतं आजही सरकार याच्यामध्ये अनेक गोष्टी लपवते अशा प्रकारची मानसिकता जनतेची आहे सैफ अली खान प्रकरण चालू आहे त्याच्यामुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न चिन्ह जो आरोपी आहे तो थेट बांगलादेशातून आला होता अशी माहिती समोर नाही खर तर सेफ असताना सैफ आली सैफ नाही या महाराष्ट्रात ना आणि या भागामध्ये आली घटना मागच्या काळात घडलेल्या आहेत या परिसरामध्ये बाबा सिद्धिकीची हत्या सुद्धा त्या पट्ट्यात झालेली आहे त्याच्या नंतर सलमान खान तिकडे राहतो त्याच्या घरावर गोळ्या मारलेल्या आहेत आणि एवढे सगळे आरोपी हिम्मत करतात याचाच अर्थ असा आहे की सरकारचा धाक नाही राहिला ना आरोपी पळून काय जातात एवढ्या सगळ्या एरिया मध्ये उच्चभ्रू भाग असेल याच्यामध्ये पोलिसांचं संरक्षण नाही पोलिसांची गस्त नाही सैफ अली खानच्या छत्तीसगड अडतीसाव्या मजल्यावर माणूस जाताना त्याला मारतो त्याच्या पाठीत एवढा मोठा चाकूचा तुकडा अडकतो मला असं वाटतं बांगलादेश मधून यायचं त्याच कारण काय असावं हे तपासलं पाहिजे आणि हे सरकार केंद्राचं असो राज्याचं असो भारतीय जनता सरकार बांगलादेशला विरोध करत असताना बांगलादेश मध्ये लोक येणं का थांबवत नाही आपण मुंबईत असेल महाराष्ट्रात असेल देशात असेल का थांबवत नाही आज आपण खुले आम बांगलादेशी लोक येतात आणि मुंबईमध्ये तर त्यांचा तो व्यवसाय झाला बांगलादेशी लोकांचा अटक होणं जाणं पुन्हा येणं पोलिसांना माहिती आहे सरकारला माहिती आहे परंतु याला कोणी थांबवत नाही अशा प्रकारची स्थिती कारण पालकमंत्री पदांची नियुक्ती झाली त्यामध्ये देण्यात आला अजित पवारांकडे पालकमंत्री पद देण्यात आलं आणि तुमची कर्मभूमी असलेल्या जिल्ह्याला संजय शिरसाट यांच्याकडे नाही काही नाही सरकारचा तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे हा सगळ्यात महत्वाचं संजय शिरसकडे यांना काय संजय शिरसट या जिल्ह्यातले मंत्री आहेत त्यांच्या पक्षाची जास्त आमदार म्हणून त्यामुळे नॅचरली त्यांना मिळणार होत त्याच्यात काही वावगास काही कारण नाही परंतु धनंजय मुंडे यांना आणि पंकजा मुंडे दोन बीडचे मंत्री असताना बाहेरचा मंत्री द्यावा लागतो याच्यातच सरकारचं अपयश दिसून येतो पण माझं मत मा असं आहे की दादाने कायम बीडचं पालकमंत्री राहिलं ना पाहिजे नाही तर पुन्हा तरी लोक वसायला का पुन्हा धनंजयला देणं मात्र ही चाल सरकारची नसावी अशा प्रकारे सुद्धा माझे धनंजय संतोष देशमुख अशा काय भोवलं नाही अजून भोवायचं बाकी अजून तर भोवायचं बाकी धनंजय मुंडेने सुद्धा विचार केला पाहिजे कि त्यांचे सहकारी कशा पद्धतीनं काम करतात जर माहिती नसेल धनंजय मुंडेला मुंडेना तर ते चूक आहे आणि माहिती असेल तर असे लोक सोबत बाळग ना ते सुद्धा चुक आहे याचे परिणाम तर नुसतं पालकमंत्री पदा मंत्री पदावर पाहिजे अशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला खंडणी सातत्यानं जमा करणार आहे अवैध पद्धतीनं संपत्ती व आपल्या एखाद्या मंत्र्याला देऊ शकले असते ना पण सगळं आम्हालाच पाहिजे अशा प्रकारची मनोवृत्ती सुद्धा याच्यातून दिसते दुसरं महत्वाचं मुद्दा आहे सारंगी महाजन त्या सुद्धा तुमच्या सारख्याच त्यांना मंत्री पदावर स्थान हवं होत इतकच त्या पुढे जाऊन ते म्हणतात की धनंजय मुंडेंचे आमदार सुद्धा रद्द करा मला बाकी माहिती नाही परंतु मी मागच्या काळात सारंगी महाजनांच्या जे काही कुठेतरी छोटस त्यांचं वक्तव्य होत ते मी ते प्रफुल्ल पटेलांकडून असं वक्तव्य होणं मला असं वाटतं शहाणपणा दाखवण्यासारखं आहे आता तुम्ही गळ्यात काय मिळाले परंतु बोलले होते कोणा बोलले होते प्रफुल्ल पाटील मग कसे कशासाठी तिकडे जॉईन झाले क्लिअर होत जनतेला कळत आहे ना पंतप्रधान बोलले होते की नाही बोलते मिरचीच्या विषयी आणि आता तुमचं पर... तुम्ही सगळे शरद पवारांना हे पाहिजे आता समोर आलं दरवर्षीच अशा बॅग दिल्या जातात <laughs> आता त्याची किंमत कमी जास्त होत असेल मग तो दरवर्षी अशा बॅग सगळ्या आमदारांना दिल्या जातात <laughs> काही अधिकाऱ्यांना मला वाटत नाही याच्यात आता बॅग दा दिल्या जाऊ <laughs> <दिला दिला> नये <दाओने। laughs> कोकणाचा कुणबीचा विषय आणि मराठवाडा उत्तर महाराष्ट्र विदर्भाचा कुनबीचा विषय वेगवेगळ्या आहे कोकणातल्या मराठा समाजाची ती भूमिका आहे तिचा आदर आहे पण तो बाकीच्या ठिकाणी कसं कोकणातल्या गुन्हेंची ही मराठ्यांची भूमिका आहेच mm -hmm. आणि ती आहे त्याचा वेगळा संदर्भ आहे मराठवाड्यातल्या विदर्भातल्या उत्तर विदर महाराष्ट्रातल्या बरोबर आहे नवाब मलिकांच्या नवाब मलिकांच्या या भूमिकेची स्वागत आहे पक्ष तो बदनाम नाही बदनाम नाही हप्ते शिवाय काही करत नाही खंडणी गोळा करण्याशिवाय काही व्यवसाय करत नाही हे सगळे जे धनंजय मुंडे चेले जपाटे यांचा हात परळी आंबेजोगाई या सगळ्या पट्ट्यामध्ये काम आहे मला वाटतं हे वार